ते हळद तोंडात घालते.
हा, हे घालायचं ना पाणी.
सांग की जरा घालायला चारा. हळद घट्ट करून तिनं तिच्या घालत, तिच्या घालत.
आमच्यात नाही तसं.
खेळूया की काय होतं.
हाय खरं. करायचं.
खोबरं तरी आणा मग वाटी.
तू लाव दे.
लाव जा. चप्पल काढ.
लाद लावायच्या.
हे आहे ना, हे आहे की राणी.
सात झालं.
ओळखलं का नाही?
फक्त आता ते कुस्कर सगळं.
अहो, बरोबर करा की गावलं नाही पाहिजे ते.
एक दोन तीन म्हणायचे. तू साईडला सर.
ए, ते सगळं ते तुझ्या हातात शोधून घ्यायचं असतंय.
छल्ला छल्ला.
हा, काहीतरी घोळ करशील आता. सापडतंय. ए, ते सापडत तेवढं हातात वर काढायचं त्याच्या.
तुझं वेगवेगळं वेगवेगळं ठेव. हो बघ. आहे, परत टाक, परत टाक अजून. फसवायचं फसवायचं तर असा पटकन हात घालायचा.
भाजी मारल्या, सायलीने मारल्या ना भाजी.
पाच वेळा होते. बघतो की थांब.
ए, तू काय शोधतेस पण?
एक त्याचं हे पडले, थांब. सुपारी. हा, तीन आणि दोन.
एक एक सेम झाला. अजून एक फायनल, फायनल राऊंड. पटकन हात घाल.
ए, थांब.
मला तांब्या पडत.
थांबा, मी सांगतोय हात उघडून घालायचं.
पुन्हा त्या कोपऱ्याला टाक सगळं एका.
हा, एकाच्या कोपऱ्याला.
हाताने खाली दडवून एका कोपऱ्याला कुठल्या तरी टाक.
नाही नाही, गावाय नाही.
पाय लावायचं नसते. तांब्या लवकर.
हात काढ गं. हात काढ आता. हा, दोघं हात घाला आता.
Cheating, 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 cheating चालू आहे.
शोध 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 लवकर सगळं.
राहून गेला आम्ही परत.
काय काय नाही, काय नाही.
काय नाही.
एक एक आहे.
एक आहे बघ, एक आहे अजून त्यात. एक आहे काहीतरी. तिने घेतलं हातातलं काढून.
हातात घेतलं.
तुला एक आणि अंगठी. झालं की फायनल राऊंड जिंकले की.
पाच वेळा कर की.
ते हातातलं ओढून घेतलं, ते हातातलं ओढून घेतलं ते. चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग आहे.
कोपऱ्याला ठेव की हात खाली घालून कुठल्या तरी.
हात धरणे नाही हं.
हात धरायचा नाही आता. वरवीन सगळं गुंडाळ हातात.
परत परत ठेवा जागेवर.
शोध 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 लवकर.
ते हातात किती देते?
हे झालं, संपलं की. आता पण राऊंड अजून एक उद्या. चार झाले, एक उद्या.
तीन तीन झाला, आता एक फायनल याला परत.
वाटी म्हटलं धावली परत की वतायचं एकामेकाच्या अंगावर.
वतायचं.
पाणी काढत आहे ते.
बघ, बघ, घे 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 लवकर.
घे घे पटकन, घे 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 घे.
हा बघ बघ अजून.
ए, ते त्या हातातलं त्याच आहे.
अगं, घे की परत.
पाणी मत की.
हे पाणी काढून आलं.
पाणी काढून आला. ए, पाणी काढून आणला.
तेल लावून घे पहिला.
तिला गरम लावा सांगतो
तिनं ह्याच्या डोक्यावर लावायचा.
तांदळाच्या हातानं ना.
आणि ह्यानी करंगळीनं लावायचं.
तू हातानं लाव. तुम्ही हातानं
असा हातात घे बळा टाळूवर.
तेल तेल.
हातावर आणि असं वर उठा.
तू बस, तू बस.
अजून गार पाणी पाहिजे.
सगळ्या केसांना लाव, दोन हातांना लाव की.
अहो, दोन्ही हातानं लाव.
घे सगळं घे आणि जरा.
अजून जरा.
बाई, तसं मालिश कर, झोप लागली पाहिजे.
आता जाऊन झोपायलाच पाहिजे. तुम्ही बसा खाली.
बाजूला बस.
करंगळीनं लाव.
आता तू करंगीनं लाव.
तुम्ही बसा, तू उठायचं. करंगळीनं पाच वेळा लाव.
हा, करंगळीनं लाव.
डोक्यावर पुसते जेव्हा. मला पाणी आण जा की.
आणि ते थांब की काढून.